गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. अभिषेक करावया श्री रघुनाथ, प्रातकाळी सुमुहूर्त, चंद्र देखुनी गुरुपुष्ययुक्त, वेगी सुमंत उठिला.
असो, सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप, माता मावल्या, लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य माऊली दादा, गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा, अधिष्ठान धारेश्वर भगवान आणि माझे गुरु गोपीचंद बाबा यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून या ठिकाणी वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करू.
सुमंत प्रधान बुद्धिमंत प्रवदावया श्री दशरथ, आला राजभवनात कैकयुक्त नृपतेथे.
थोडं कमी करा, थोडा कमी करा, असं जास्त नाही. आणि कालच्या अध्यायामध्ये सर्व झालेली कथा आहे, सर्व श्रोत्यांनी ज्ञात श्रवण केलेली आहे. जी काही इकडं सर्व भगवान प्रभू रामचंद्राच्या राज्याभिषेक सोहळ्याची सर्व तयारी चाललेली असताना या कार्याकरता विश्वासू प्रधान सुमंत प्रधानजी यांना त्या ठिकाणी पाचारण केलं आणि सर्व प्रभू रामचंद्राच्या अभिषेकाचं त्या ठिकाणी अभिषेक सोहळ्याचं हे कार्य पाहण्याकरता ज्यांनी आज्ञा दिली होती राजा दशरथजीला पाचारण करण्याकरता सुमंत प्रधान राजा दशरथजीच्या महालामध्ये त्या ठिकाणी भवनामध्ये प्रवेश केला, गेलेले आहेत. गेल्याच्या नंतर जो कथाभाग झाला नाथ बाबा आपल्याला सांगतात,
अभिषेकावया रघुनंदन राया होई सावधान, ऐकोनी प्रधानाचे वचन मूर्छापन्न दशरथ.
सुमंत प्रधानजी धावत आले. धावत आल्याच्या नंतर राजा दशरथजीला बोलू लागले, महाराज सावध व्हा, का झोपी गेलात, का तुम्ही मूर्छा त्या ठिकाणी प्राप्त करून घेतलेली आहे, वेळ होऊ लागलेला आहे. प्रभू रामचंद्राला या ज्या या ठिकाणी असणारा राज्य अभिषेक सोहळा या ठिकाणी होणार आहे आणि याण्याकरता महाराज याच्याकरता तुम्ही सावध व्हा, लगबग करा, गडबड करा, असं सर्व संवाद त्या ठिकाणी सुमंत प्रधान आणि राजा दशरथजीला बोलू लागले. मात्र बोलल्याच्या नंतर काय झालं,
राम जाईल वनात कोणते तोंडी बोलू मात, हातीचा जाईल रघुनाथ दुःखे मूर्छित दशरथ.
राजा दशरथजीच्या कानावरती शब्द पडले सुमंत प्रधानाचे, विचार करू लागले, काय करावं, धर्म संकट आहे. इकडं तर कैकेयीने दोन वराला वरामध्ये गुंतवून घेतलं आणि मी जर या ठिकाणी ते वर मान्य करतोय करतोय तर माझा असणारा राम माझ्यापासून दूर जाणार आहे. प्रभू रामचंद्राला या ठिकाणी वनवास प्राप्त होणार आहे आणि माझा आणि रामाचा वियोग होणार आहे. काय करावं काय नाही अशी द्विधा अवस्था त्या ठिकाणी राजा दशरथजीची झालेली आहे. सुमंत प्रधान बोलू लागले, मात्र राजा दशरथजी प्रत्युत्तरामध्ये काही न बोलता फक्त विचार करू लागले. काय बोलले?
वना धाडितो दशरथ ऐशी ऐकताची मात, वचन नुलंगीची रघुनाथ जाईल वनात तात्काळ.
एवढा स्वतःच्या पित्याला आपल्या पुत्रावरती मुलावरती विश्वास पाहिजे आणि म्हणून राजा दशरथजी बोलण्याच्या अगोदर विचार करू लागलेत, नाही नाही नाही, मी म्हटल्याच्या नंतर माझा शब्द प्रभू रामचंद्र माझा राम हा शब्द ओलांडणार नाही, माझ्या आज्ञेचं उल्लंघन करणार नाही. म्हणल्या बरोबर प्रभू रामचंद्र वनवासाचा मार्ग धरतील आणि म्हणून करता राम या ठिकाणाहून जर गेले तर रामाचा आणि माझा वियोग होईल आणि ज्या ठिकाणी रामच नाहीत त्या ठिकाणी असणारं निरर्थक असं माझं जीवन होईल. असे अनेक अनेक सखोल विचार त्या ठिकाणी राजा दशरथजी करू लागले. पण काय करावं काय नाही करावं, नाही करावं तर दोन हे वर दिलेले आहेत. या वराची मागणी कैकेयीने केलेली होती म्हणून राजा दशरथजी अगदी त्या ठिकाणी भ्रमिष्ठ अवस्थेमध्ये आहेत. काय बोलू लागले?
रामाशी नाही राज्य चाड नाही विषयाचे कोड, माझे वाक्याती गोड घेईल ओढ वनवासा.
हो, रामाला कुठलीच अपेक्षा नाही. तो राम आहे ज्याला विषयाची आवड तर नाहीच नाही, नव्हे कुठल्या गोष्टीची चाड नाही, फक्त आणि फक्त माझा शब्द मुखातून बाहेर पडल्याबरोबर राम या शब्दाचं परिपूर्ण पालन करणार आहेत. आणि म्हणून करता जे गोड होणार होतं, जो आनंद प्राप्त होणार होता, मग दुधामध्ये जसा मिठाचा खडा पडावा ती अवस्था या ठिकाणी होणार आहे आणि सर्व या आनंद सोहळ्याचं रूपांतर दुःखामध्ये होणार आहे. माझ्या मुखातून शब्द निघल्याबरोबर हे सर्व चित्र पुढं घडणारं प्रकार, सर्व दृश्य राजा दशरथीच्या डोळ्यासमोर येऊ लागलं. विचार करू लागले, काय करावं काय नाही करावं. बोलतोय तिकडूनही मला असणारा अनर्थ होतोय, नाही बोलावं तिकडूनही असणारं दुःख प्राप्त होतंय.
वना
काय करावं, कसा निर्णय घ्यावं. एक अयोध्येचा राजा आहे ज्यांनी दहा इंद्रियाच्या त्या ठिकाणी रथ करून दहा इंद्रियावरती विजय प्राप्त कर्या केलेला होता, असे दशरथ त्या ठिकाणी विचार करू लागले. नाही नाही नाही, बोलणं योग्य होईल का? मी बोलतोय तर रामाला वनवास आहे आणि राम अयोध्येत नाहीत म्हणल्यावर या अयोध्येमध्ये काय राहील, माझी अवस्था काय होईल? नाही बोलावं, नाही रामाला आज्ञा द्यावी तर या सूर्यवंशाची बिरुदावळी या. आणि आवडत्या पट्टराणीनं कैकईनं आपल्याला वचनामध्ये गुंतवलंय, वरामध्ये गुंतवलंय, वराची मागणी केली. एका वरानं भरताला राजगादी, दुसऱ्या वरानं प्रभू रामचंद्राला वनवास या. का
वना धाडितो ऐसी गोष्टी काना वचना होता भेटी. वना निघे तो उठाउठी जगजेटी श्रीराम.
जगजेटी श्रीराम, जगाचे जेटीत या विश्वामध्ये कुठल्याच गोष्टीला ज्यांना जोड नाही, या विश्वामधली परिपूर्ण अवस्था म्हणजे प्रभू रामचंद्र. इथं कानावर शब्द पडतो ना पडतो तोच प्रभू रामचंद्र हात जोडून माझा राम काय म्हणेल, काही हरकत नाही पिताश्री, तुम्ही म्हणतात तसं वनवास का वनवास, त्यांचंच नाव राम. आणि म्हणून म्हणले मी नुसतं मुखातून शब्द काढल्याबरोबर वनाचा मार्ग, वनाला गमन प्रभू रामचंद्र करील याची मला खात्री आहे, विश्वास आहे. पण पाठीमाग माझी काही अवस्था होईल, मी काय करावं, कसा निर्णय घ्यावं, धर्मसंकट राजा दशरथजीच्या समोर उभं ठाकलेलं या. आता आपण काही जरी केलं तरी या अनर्थाला थांबवू शकत नाहीत असा विचार करू लागले.
वनवासाची हे कथा कानी ऐकता रघुनाथा. वना निघेल तत्वता त्याशी मी आता काय करू.
आता काय करू, आता काय करू, हे मला थांबवता येतंय का? नाही थांबवता येत. हे प्रभू रामचंद्राला एका वरानं वनवास आहे आणि या ठिकाणी राजगादीवरती भरत स्थापित होणार आहे. हे शब्द नुसते कानावर पडल्याबरोबर तोऱ्या त्वरित लगबगीनं कुठला न मागचा न पुढचा न विचार करता प्रभू रामचंद्र या ठिकाणी वनवासाला जाईल, माझा राम माझ्यापासून दूर दूर जाईल. आणि ही अवस्था मी म्हणण्याच्या अगोदर राम माझ्या आज्ञेचं पालन करणार आहेत हे मला खात्री आहे, कळतंय. पण मी काय करावं काय करावं असं विचारामध्ये राजा दशरथजीत हा
विशेषे माझी भाक मिथ्या न करी रघुकुल तिलका. वना जाईल आवश्यक दुःख शोक दशरथा.
हो दुःख शोक दशरथा, दुःखाचा नव्हे नव्हे दुःख शोक सर्व काही प्राप्त झालं राजा दशरथजीला त्या ठिकाणी. का? माझ्या आज्ञेचं, माझ्या वचनाचं, माझ्या शब्दाचं पालन करणारा राम आहे, शब्दाच्या बाहेर न जाणारा राम आहे, पित्याचं वचन पाळणारा राम आहे. आणि म्हणून करता म्हणले, म्हटल्याबरोबर राम या ठिकाणाहून वनाला गमन करील आणि अयोध्या नगरी ओस पडल. जो आनंदाचा सोहळा मांडला होता याचं रूपांतर दुःखात होणार या असता हा सर्व विचार पुन्हा पुन्हा राजा दशरथजीच्या मनामध्ये अंतकरणामध्ये येऊ लागला.
कैकई तव हे खोटी हट्टे विस्तारिले गोष्टी पाडील श्रीरामासी तुटी दुःखे सृष्टी मूर्छित.
हो, विचार करू लागले. हे सर्व रामायण मांडलं कुणी, कृती कुणी केली? कैकईनं. आणि रामाचा आणि माझा वियोग व्हायला खरी कारणीभूत ही कैकई आहे. दुःखाच्या खाईत लोटण्याचं कार्य या आवडत्या पट्टराणीनं कैकईनं केलेलं आहे. आणि म्हणून करता रामामध्ये आणि माझ्यामध्ये तुटी पाडणारी, वियोग करणारी, पडदा आणणारी जर कोण असल तर ती अविद्यारूपी अज्ञानरूपी जी कैकई आहे, मायेमध्ये जी भरकटलेली आहे आणि मायेनंच माझा माझा भरत म्हणून रामाला त्या ठिकाणी वनाला धाडू लागली या, हीच खरी मूळ कारणीभूत आहे असं राजा दशरथजीला विचार येऊ लागला.
कैकई म्हणे सुमंता प्रती रायासी लागली सुषुप्ती वेगी आणावा रघुपती आज्ञा मज प्रती रायाची.
सुमंताला या बाई बोलू लागल्या, सुमंता त्यांना कशाला उठवतोच म्हणल्या, हा जागृत करू नको, त्यांना निद्रा लागली, झोप लागली, ते मूर्छित झालेत. हा लवकरात लवकर म्हणले, त्यांनीच मला सांगितलंय रामाला इथं बोलवून घ्यायची, त्यांची आज्ञा आहे म्हणले, त्या आज्ञेचं तू पालन कर सुमंता, त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न करू नको, त्यांच्या आज्ञे येण्याची वाट पाहू नको, हा वेळ करू नको, लवकरात लवकर तू काय कर. आणखीन इतक्या जवळ प्रभू रामचंद्राला या ठिकाणी घेऊन येण्याचं कार्य कर असं सुमंत प्रधानाला कैकई मातेनं आज्ञा केली.
आयसी कैसी हे सुषुप्ती क्षिती तळी लागे भूप डोळे भूपती मिथ्या मानुनिया चित्ती निगे मागुती सुमंत.
हो, वही डबल घ्या.
आयसी कैसी हे सुषुप्ती क्षिती तळी डोळे भूपती मिथ्या मानुनिया चित्ती निगे मागुती सुमंत.
सुषुप्ती अवस्थेमध्ये राजा दशरथजी झालेले आणि खरंच ह्यांना झोप लागली, हे त्यांचं नावच आहे बघा, सुमंत प्रधान. विचार केला त्यांनी, हे खोटं आहे म्हणले, हे काय बोलू लागल्यात. राजा दशरथजीला अशी सुषुप्ती अवस्था होऊ शकत नाही, हे धरणीवर लोळत आहेत आणि हे काय म्हणतात त्यांना जागृत करू नका. नाही नाही, याच्यामध्ये काहीतरी संशय आला सुमंत प्रधानजीला आणि खोटं वाटलं हे काही काहीच बोलणं, त्याच्यामुळे जागा सोडली नाही सुमंत प्रधानजीनं. पुढं काय केलं?
तव अभिषेक सामग्री सभा मंडपाच्या द्वारी स्वय वशिष्ठ विस्तारी नाना परी उपचार.
हो, आणि मग नंतर म्हणले या ठिकाणी जी काही सूर्यवंशाचे कुलगुरू होते वशिष्ठ गुरु, तेही या कार्याकरता त्या ठिकाणी लगबगीनं सर्व काही असणारा साहित्य गोळा करत होते. मंडपाच्या द्वारावरती त्या ठिकाणी गेलेले आहेत. वशिष्ठ गुरुचं मात्र आणखीन आगमन झालेलं नाही.
म्हणे सुमंतासी सर्व सामुग्री सांगे रायापासी, वेगे बोलावे तयासी अभिषेकाशी सुमुहूर्त.
आणि मग वशिष्ठ गुरुनं त्या ठिकाणी आज्ञा केली सुमंत प्रधानाला, जे काही असणारे रामराज्याभिषेक सोहळ्याकरता या कार्याकरता जे काही साहित्य लागतंय ते असणारं या ठिकाणी म्हणले लवकरात लवकर हजर करावं असं सुमंत प्रधानजीला त्या ठिकाणी आज्ञा केलेली आहे. मी आलेल्या सर्व जे काही माझ्यापेक्षा ज्ञानवान गुणवान वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न असे काही वाचक सूचक या ठिकाणी पाचारण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मी अशी विनंती करतो की आपापल्या वेळेतला वेळ काढून तुम्ही या ठिकाणी आलात त्याच्याबद्दल प्रथमतः तुम्हाला धन्यवाद देतो. आणि इथून पुढची जी काही सेवा आहे.